जय शिवराय मित्रांनो, शुभ सकाळ. आज आपण टीव्हीला किंवा फेसबुक कुठलंही अगदी माध्यम जर आपण चालू केलं तर आपल्याला एकच बातमी बघायला मिळते, मराठा आरक्षण, मराठा आरक्षण. आणि याच्यामध्ये आता या आरक्षणामुळे काल कोर्टानं असा काही निकाल दिलाय. न्यायव्यवस्था आपण म्हणतो, भारतीय न्यायव्यवस्था, आणि या न्यायव्यवस्थेने असं सांगितलेलं आहे की आझाद मैदान परिसरात मराठ्यांच्या आंदोलनामुळे मुंबईकरांना नाहक त्रास सहन करावा लागतो. म्हणजेच मराठे रोडवर कुठेही आंघोळ करतात, मराठे कुठे काही कसाही धिंगाणा करतात, मराठे महिलांची छेड काढतात, मराठ्यांमुळे लोकलमध्ये लोकांना त्रास होतो किंवा मुंबईकरांना मराठे वेठीस धरतात. परंतु मित्रांनो, काल मी एक व्हिडिओ बघितला. एक पत्रकार एका लोकलमध्ये गेला महिला डब्यात आणि त्या डब्यातील जवळजवळ त्यांनी सर्वच महिलांना मराठा आरक्षणावरील या प्रश्नावर प्रश्न केला महिलांना की या मराठा आरक्षणाचा किंवा मराठा मोर्चातील बांधवांचा तुम्हाला काय त्रास होतो. अक्षरशः त्या चॅनलवाल्याला फक्त एवढंच पाहिजे होतं की मुंबईकरांना या आंदोलनात महिलांना किंवा मुंबईकरांना किती त्रास होतो हेच दाखवण्याचा तो प्रयत्न करत होता. परंतु त्याने सर्व महिलांना हा प्रश्न विचारला, परंतु कुठल्याही महिला भगिनींनी असे त्याला उत्तर दिलं नाही की या आंदोलकांनी आम्हाला शिवीगाळ किंवा आमची छेडछाड किंवा आम्हाला विनाकारण त्रास देतात. हा काही बांधव आपल्याला जर आरक्षणासाठी मुंबईत लाखोच्या संख्येने मराठे आले तर थोडीफार गर्दी लोकांना जाणवेलच, परंतु याचा अर्थ असा नाही की मुंबईला पूर्णपणे जाणाऱ्या येणाऱ्या लोकांना मराठ्यांनी विनाकारण त्रास दिलेला आहे. मित्रांनो, आपण कुठलंही मुंबईतलं कार्य बघा, गणपतीचं बाप्पाचं दर्शन घ्यायला लाखो लोक एरवी बाहेर निघतात, त्यावेळेस मुंबईकरांना त्रास होत नाही का? किंवा जर का काही नेत्यांची जाहीर सभा असेल आणि तेही कुठं घेतात, जिथे अगदी रहदारीचा रस्ता आहे, म्हणजेच जाणाऱ्या येणाऱ्या लोकांची जास्त वर्दळ आहे आणि भर चौकात सभा घेतात, मग तिथे दुनियाचं ट्रॉफिक जाम होतं. जाणाऱ्या येणाऱ्या नोकरदार वर्गांना अक्षरशः जिथे 5 मिनिटात पोहोचतो तिथे त्यांना अर्धा पाऊण तास अगदी आपली लोकल पकडण्यासाठी वेळ लागतो. त्यावेळेस न्यायव्यवस्थेला ही सरकारमधील किंवा राजकीय लोकांच्या असल्या गोंधळामुळे सर्वसामान्य जनतेला किती त्रास होतो ते आपल्या न्यायव्यवस्थेला दिसत नाही का? फक्त मराठे मुंबईत काय आले, मरीन ड्राईव्हला फिरले, इतर फिरले म्हणजेच मुंबई जाम झाली असं नाही मित्रांनो.
मुंबईत जे काही मराठा आंदोलन चालू आहे ते अगदी शांततेत चालू आहे मित्रांनो, परंतु या सरकारला हे आंदोलन कशा प्रकारे मोडीत काढता येईल त्यासाठी अगदी सर्वतोपरी प्रयत्न करत आहे. कारण कायदा सुव्यवस्था राखण्याचं काम मुख्यमंत्री गृहमंत्र्याचे असते आणि ही दोन्ही पदे सध्या कुणाकडे आहेत ते मला तुम्हाला सांगण्याची गरज नाही. आणि कायदा सुव्यवस्थेचं जर बघाल तर मराठ्याचं आंदोलन आजही शांततेत चालू आहे, परंतु या मागण्या जर सरकारला शांततेत आंदोलन चालू असताना मागण्या मान्यच करायच्या नाहीत तर मग काही ठिकाणी थोडीफार घोषणाबाजी झाली सरकारच्या विरोधात म्हणजेच मुंबईकरांना त्रास होतो याचा अर्थ असा होत नाही. किंवा मुंबईतील लोकांना आजही किती लोक रोज लोकलने प्रवास करतात त्यांनाही प्रश्न मीडियावाल्यांनी विचारले, परंतु असं काही त्यांना उत्तर सापडलेलं नाही की या मोर्चामुळे आम्हाला खूप त्रास जाणवला किंवा या लोकांनी विनाकारण त्रास दिला. अहो, त्रास तर मुंबईतील आंदोलकांना जाणून बुजून सरकारनं आटोनात प्रयत्न केले की या आंदोलकांना त्रास कसा होईल, त्यांची अन्नधान्याची रसद कशी अडवता येईल, कुठे अडवता येईल आणि त्यांना खाण्यापिण्यापासून लाईटपासून अगदी सर्व सुविधा जे काही तुमचं देण्याचं काम आहे सरकारचं, मायबापचं, या गोष्टीत तुम्ही मात्र लक्ष दिलेलं नाही आणि त्यांना गावाकडून येणारी रसदही तुम्ही अगदी ते बंद करण्याचा केविलवाणा प्रयत्न केला. याच्यातूनच तुम्हाला असं दिसतं की आंदोलकांनी सरकारला त्रास दिला किंवा येथील लोकांना त्रास दिला किंवा येथील आंदोलकांना सरकारने त्रास दिला, हे उघड्या डोळ्यांनी सर्व जनता बघते. कारण सध्या न्यायव्यवस्थेवर जो आपला भरोसा होता, परंतु न्यायव्यवस्था ही सरकारच्या इशाऱ्यावर आजचाच निर्णय नाही तर हे मुख्यमंत्री झाल्यापासून किंवा ह्या 4-5 वर्षाच्या काळातील जे काही निर्णय न्यायव्यवस्था घेत आहे ते अनेक वादाच्या भोवऱ्यात आहेत. उदाहरणार्थ इलेक्शनमधील वोटिंगचं म्हणा किंवा असे अनेक मुद्दे आहेत किंवा विरोधी पक्षातील नेत्यांचं खच्चीकरण कसं करायचं, ते असे अनेक मुद्दे आहेत, ते सर्वांनी उघड्या डोळ्यांनी बघितलेले आहेत. आणि आंदोलनाला कशा प्रकारे दाबता येईल याचा केविलवाणा अगदी कपटी कटकारस्थान हे चालू आहे. पण सरकार म्हणलं की त्यांच्याकडे संपूर्ण यंत्रणा सरकारच्या ताब्यात असते. अहो, मुंबई महानगरपालिकेने साधे या आंदोलकांना पाणी दिले नाही, पाणी किती हा अन्याय करतात, किती हा अत्याचार करतात सामान्य जनतेवर. आणि मराठ्यांना विनाकारण हाऊस नाही आपले घरदार काम सोडून मुंबईला यायची, त्यांच्याही पाठीमागे लेकरं बाळ संसार आहे, परंतु नाईलाज असतो आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी जे काही गावातून खेड्यापाड्यातून लोक आलेले आहेत त्यांची गैरसोय कशा प्रकारे सरकारने केली हे सर्वांनी बघितलेलंच आहे. 4-5 दिवस झाले आंदोलन चालू असून हा आंदोलनामुळे कुणाला किती फटका बसला अगदी मुंबईकर उघड्या डोळ्यांनी बघत आहे. मित्रांनो, कितीतरी रोजचे आपण व्हिडिओ यूट्यूबला म्हणा किंवा आपण फेसबुकला म्हणा किंवा इंस्टाग्रामला म्हणा आपण बघत असतो आणि त्याच्यामध्ये अक्षरशः पहिल्या दिवसात दुसऱ्या दिवशी जे लोकांची गैरसोय झाली आणि जे रस्त्यावर आंघोळ करतानाचे व्हिडिओ तुम्ही दाखवता किंवा एक पत्रकार महिला कोण होती त्या पत्रकार महिलेची आता संपूर्ण माहिती मराठा समाजाने घेतलेली आहे आणि ते कोण आहे हे सर्वांनाच चांगले ठाऊक झालेले आहे. कारण त्यांचा फोटो कुणासोबत व्हायरल सध्या होत आहे हेही आपण बघितलेलं आहे. म्हणून जर तुम्हाला आरक्षण द्यायचंच नसेल तर असे खोटे नाटे आरोप मराठ्यांवरती करू नका, कारण सरकार तुम्ही आहात, यंत्रणा तुमच्या दबावाखाली काम करते. हे मराठाच नाही तर संपूर्ण समाज बघत आहे आणि हे आज नाही, या आंदोलनाचंच नाही तर ह्या 4-5 वर्षात सर्वसाधारण अगदी लहान मुलालाही कळायला लागलेलं आहे की न्यायव्यवस्था कोणाच्या इशाऱ्यावर काम करते आणि सरकार कशा रीतीने आपला दबाव विरोधकांवर आणते. मग आंदोलन असो किंवा राजकीय कुठलंही कोणाचं करिअर कसं बर्बाद करायचं, कोणाला कसा वापर करायचा आणि कोणते वकील कुणामुळे एवढी आगपाखड समाजावरती करतात. कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानात घटनेत दिलेला जो अधिकार आहे, प्रत्येकाला आपलं व्यक्ती स्वातंत्र्य आहे आणि आपला अधिकार मागण्याचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनीच आपल्याला संविधानिक अधिकार दिलेला आहे. आणि त्या पद्धतीने जर एखादा व्यक्ती आझाद मैदानात आंदोलन करीत असेल आणि त्याला समाजाचा आणि या आंदोलनाला असं नाही की मराठा समाजच पाठिंबा देतोय, बहुतांश बरेच समाजातील लोक आज या मराठा समाजातील मुलांना आरक्षण मिळावं याकरता मनोजदादा जरांगे पाटील यांना पाठिंबा देण्यासाठी खेड्यापाड्यातून, गावातून, अगदी मुंबईतील शहरी भागातूनही लोक येत आहेत. परंतु हे सरकारला भय वाटत आहे, त्याच्यामुळेच की काय सरकार न्यायव्यवस्थेला पुढे करते, महानगरपालिकेला पुढे करते, पोलीस प्रशासनाला पुढे करते आणि मराठा समाजाला कसे दाबता येईल आणि हे आंदोलन कशा प्रकारे मोडीत काढता येईल याकडे संपूर्ण प्रशासन अगदी तयारीनिशी उतरलेलं आहे. तरी कुठल्याही अफवावर बळी ठेवू नका मित्रांनो. आणि आपल्याला मराठा आरक्षण हा मुद्दा आहे, तरी मी आपल्या समाजातील लोकांना एवढंच सांगू शकतो किंवा मराठा आंदोलनाला जे पाठिंबा देण्यासाठी आझाद मैदानाकडे आलेले आहेत आपले खेड्यापाड्यातील लोक, त्यांना एवढंच सांगू शकतो की आपल्याकडून कुठलेही असे वाईट कृत्य होता कामा नये, विनाकारण कुठल्याही आया बहिणीला त्रास होता कामा नये याची खबरदारी घ्यावा. कारण आपल्याला छत्रपती शिवाजी महाराज यांची शिकवण आहे आणि आजही मराठा समाज त्याच पद्धतीने चालत आहे आणि त्यांचा इतिहास बघता मराठ्यांचं बलिदान इतिहासात आज पानिपतपासून तुम्ही बघितलेलं आहे. परंतु काही आपलेच गद्दार आहेत, त्याप्रमाणे आता सध्याही विधानसभा, लोकसभा म्हणा, यात मराठ्यांचे किती आमदार खासदार निवडून आले आहेत, परंतु लाचार झालेले केंद्रातील सत्तेपुढे झुकणारे हे आपल्या समाजाला न्याय देताना अगदी उघड्या डोळ्याने हा सर्व अमानुष अत्याचार बघतात आणि फक्त आपली सत्ता, पैसा, खुर्ची कशी वाचल याकडे लक्ष देतात. हा आवाज आहे एक सर्वसामान्य माझा आणि अशा प्रकारे अनेक लाखो किंवा कोटीने मराठा बांधव आहेत किंवा इतर समाजातील लोकांचा आक्रोश आहे की आता सध्याचं राजकारण हे एवढं गलिच्छ प्रमाणात चाललेलं आहे की या आपल्या मागण्या काही कुणाकडे मागायच्या आणि कशा रीतीने मागायच्या हाच समाजाला आता प्रश्न पडलेला आहे. धन्यवाद मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम. मित्रांनो, सर्वांनी आंदोलन एक शांततेत कसं पार पाडता येईल याकडे लक्ष द्यावं, अफवावर बळी पडू नका. धन्यवाद. चॅनलला नवीन असाल तर एक लाईक, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका. तुमचे पुन्हा मनापासून आभार. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. धन्यवाद.